आणि इन्फ्रास्ट्रक्चर जर डेव्हलप करायचं असेल तर त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये चार महत्वाच्या गोष्टी आहेत. एक आहे water, power, transport and communication. मला चांगला अनुभव मिळाला की मी शिपिंगचाही मंत्री होतो, वॉटर रिसोर्सेसचाही मंत्री होतो, एम एस एम ईचाही मंत्री होतो आणि रस्त्याचाही मंत्री आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्या देशामध्ये माझ्या लक्षात आलं की आपण जोपर्यंत चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करत नाही तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती आणि विकास काही होऊ शकत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळी पंच्याण्णव ते दोन हजार साली मी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो तेव्हा मुंबई शहरामध्ये पंचावन्न उड्डाणपूल, वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट आणि मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे बांधण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यांच्यावर मला कुठल्याही प्रकारची टीका नाही करायची, पण जवाहरलाल नेहरूंनी जे इकॉनॉमिक मॉडेल निवडलं ते रशियापासून प्रभावित झालेलं मॉडेल निवडलं. ज्यावेळी मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो तो चीनच्या अध्यक्षांनी आमच्या शिष्टमंडळाला आणि मला चीनमध्ये निमंत्रित केलं होतं. ज्यावेळी मी शांघायमध्ये गेलो त्यावेळी तिथे मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट झाली होती. जे आपल्याकडे जसे एन आर आय आहे, नॉन रेसिडेन्शियल इंडियन, तसं मंगोलियन वंशाचे नॉन रेसिडेन्शियल चायनीज जगामध्ये खूप श्रीमंत आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट चायनात आणली आणि चायनाच्या विकासाला सुरुवात झाली. मी ज्यावेळी चायनाच्या कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यालयात गेलो तेव्हा तिथल्या प्रमुख लोकांना मी प्रश्न विचारला की तुमचा लाल झेंडा सोडून बाकी सगळी कम्युनिस्ट पार्टी बदलून गेली, तुम्ही आता लिबरल इकॉनॉमीची गोष्ट करता आहात. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्ही देशाच्या हिताकरता ते करण्याचं ठरवलं. आज लाल झेंडा आणि कम्युनिस्ट विचार रशिया आणि कम्युनिस्ट चायनामधून संपला. तुम्हाला जर कधी हंगेरी नावाच्या देशात जाण्याची संधी मिळाली तर हंगेरीची जी राजधानी आहे त्या राजधानीमध्ये एक मोठा बगीचा आहे आणि त्या बगीच्याच्या एका कोपऱ्यामध्ये खूप मूर्त्या अशा उखडलेल्या आहेत, त्या कोपऱ्यात ठेवलेल्या आहेत. कार्ल मार्क्स पासून लेनिन पर्यंत सगळ्यांच्या मूर्त्या त्या ठिकाणी ठेवल्या आहेत.
मी ज्यावेळी तिथे गेलो होतो तेव्हा त्यांना विचारलं की हे इथे का ठेवल्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्यावेळी कम्युनिस्ट पार्टीच्या विरोधात क्रांती झाली तेव्हा लोकांनी या सगळ्या मूर्त्या उखडून टाकल्या आणि त्या शेवटी एका ठिकाणी या बगीच्यामध्ये ठेवल्या. म्हणजे कम्युनिस्ट पार्टी रायटिस्ट असो, लेनिनवादी असो की मार्क्सवादी असो, जवळपास संपल्या. त्यावेळी तीन विचार महत्वाचे होते. एक होता कम्युनिस्ट विचार, दुसरा होता समाजवादी विचार आणि तिसरा होता पुंजीवादी विचार. पण काळाच्या ओघामध्ये आता कम्युनिस्ट पार्टी आणि त्याचा विचार कुठे राहिला नाही. आणि समाजवादी पार्टी जी होती त्याचेही नेते मोठमोठे होते. जॉर्ज फर्नांडिस साहेब, मधु लिमये, मधु दंडवते, राम मनोहर लोहिया यांचा मोठा बोलबाला होता. पण समाजवादी पार्टी पण संपली. आणि जे पुंजीवादी अर्थव्यवस्थेचे समर्थक होते त्यांची एक स्वतंत्र पार्टी होती आणि ती पार्टी गुजरातमध्ये आणि मुंबईमध्ये अनेक लोक त्या पार्टीमध्ये होते. अमेरिकन पुंजीवादी अर्थव्यवस्था, लिबरल इकॉनॉमीचे ते समर्थक होते, पण ती पण संपली. या तिन्ही विचाराच्या नंतर स्वाभाविकपणे जगामध्ये असा विचार सुरू झाला की जर आपल्याला प्रगती आणि विकास करायचा असेल तर कोणतं मॉडेल आपण निवडलं पाहिजे. आणि विशेष रूपाने आपल्या भारतामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी रशियाचं मॉडेल निवडलं होतं. स्टील फॅक्टरी सरकारने काढल्या, टेक्स्टाईल मिल सरकारने काढल्या, पॉवर प्रोजेक्ट सरकारने काढले, एअर इंडिया, इंडियन एअरलाइन्स सरकारने काढलं, कर्नाटकमध्ये सोन्याच्या खाणी सरकारने काढल्या. आणि दुर्दैवाने हे सत्य आहे की ज्या जिथे राजा व्यापारी बनतो तिथे जनता भिकारी बनते. ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाची जनता भिकारी असं म्हणतात. आणि मी हे याकरता म्हणू शकतो की माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे डिसइन्व्हेस्टमेंट, आणि दररोज अजेंडा येतो आणि प्रत्येकाच्यात घाटा. एअर इंडियामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाचा घाटा होता. खरं म्हणजे टाटाकडनं एअर इंडिया घेण्याची काही गरज नव्हती आणि त्यामुळे या सगळी मॉडेल फेल झाली. मग यातलं मॉडेल कोणतं आहे? तर यातलं महत्वाचं मॉडेल कोणतं असेल तर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मी मंत्री झालो त्यावेळी बजेटमध्ये पैसे नव्हते, कमी पैसे होते. आणि मी ठरवलं की पहिले महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते झाले पाहिजे. आणि ज्यावेळी हा निर्णय घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मुंबई शहरामध्ये जर उड्डाणपूल बांधायचे असतील, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधायचा असेल आणि वरळी बांद्रा बांधायचा असेल तर पाच वर्षाचं बजेट यांनाच दिलं तर मग महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाकरता काही उरणार नाही. आणि म्हणून the inspiration behind private public investment he giving more priority to rural, tribal, agriculture and rural India. आणि म्हणून त्यावेळी मी सोळा हजार गावांना रस्ते जोडण्याकरता बजेट दिलं आणि हे सगळं पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट मधून केलं. त्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आर आर पाटील आता नाही आहे, जयंत पाटील आहेत, त्यांनी मला विचारलं की तुम्ही जर सगळे रस्तेच बीओटीवर काढता मग सरकारही बीओटीवर का देऊ नये? पण हळूहळू सगळे माझ्याकडे यायला लागले आणि म्हणाले, तुम्ही हे काम बीओटीच करा.